आणि ही बघा 1000 रुपयाची आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर नऊवारी घालायची असेल तुमच्या लग्नामध्ये, नऊवारी तर कुठली नवरी जर बघत असेल तर मी तिला आवर्जून सांगेल की ये आणि यातला एक पीस घे. <laughs> त्याची क्वालिटी आणि फिनिशिंग कळतं. तर ही वाव, साखरपुड्याला किंवा काहींकडे हळदीला हिरवा कलर लागतो, तर किती सुंदर ऑप्शन आहे. ते प्रत्येक गोष्टींचे वेगवेगळे सेक्शन आहेत. आता आपण डिझायनर झालं, बेसिक साड्या झाल्या, त्यानंतर आता इथं सगळं काठपदरचं कलेक्शन आहे. तर आपण काही बेसिक रेंजचं बघूयात काठपदरचं आणि रेंज काय आहेत ते पण बघूयात. बघा इथं आता छान छान दिसायला तर सुरुवात झाल्यात काठपदरच्या, पूर्ण अशा रॅक टू रॅक आहेत. बेसिक रेंज काय आपल्याकडे काठपदरची?
300 रुपये पासून 250 रुपये.
300 रुपये, 250 रुपयापासून आहेत. तर ही कितीची आहे?
हे 300 रुपये,
तर ही बघा 300 रुपयाची साडी आहे आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे कलर मिळणार आहेत. आपण आता सिंगल सिंगल असा एखादा पॅटर्न दाखवतोय प्राईस रेंज वाईज, तर तुम्हाला कलर्स इथं मिळून जाणार आहेत.
250 रुपये.
तर या बघा 250 रुपयाला आहेत, जसं साऊथ इंडियन टाईप असतात त्या आहेत. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ना आपल्याकडे?
रेंज वाइज देखो क्या स्टेप बाय स्टेप.
हां, सहावारीच आहेत ना सगळ्या? सहावारी आहे ना ही? तर ही बघा अशी ट्रिपल मुनियामध्ये आहे काठपदर, सहावारी आहे. ही 450 रुपयाची आहे ना? 450. तर ही बघा 450 रुपयाची आहे आणि याच्यात पण कलर्स मिळणार आहेत. आपण आता सिंगल सिंगल पीस पाहतोय. तर अशा साड्या घेऊन तुम्ही नऊवारीसुद्धा शिवू शकता. याच्यामध्ये कलर्ससुद्धा आहेत. तर ही बघा प्रॉपर कॉपरमध्ये आहे साडी, खूप छान वाटते. कलर बघा खूप छान आहे, असा शेवाळी आहे.
कॉपी ले रहा के
कितीची आहे ही?
800 रुपये.
800 रुपयाची साडी आहे ही आणि फॅब्रिक एकदम छान आहे, असं सॉफ्ट फॅब्रिक आहे.
क्या ले जा काउंटर 30 रुपये दे काउंटर कॉपी ले रहा है।
याच्यामध्ये पण आपल्याला कलर्स आहेत ना सगळे? कलर आहेत ना याच्यात पण सगळ्यात ना?
कलर सब में मिलेगा आपको।
तर पैठणी इथे 1000 रुपयापासून आहे.
मऊ है एकदम स्मूथ।
तर ही बघा पैठणी आहे, सेमी पैठणी. तर पैठणी इथं 1000 रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे. आणि ही बघा 1000 रुपयाची आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर नऊवारी घालायची असेल तुमच्या लग्नामध्ये, नऊवारी स्टिच करायसाठी तुम्ही छान जर एखादी साडी बघत असाल तर बघा खूप छान ऑप्शन आहे. ब्रॉड असे काठ आहेत, कलर कॉम्बिनेशन बघा खूप उठून दिसतं. याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत त्यांच्याकडे.
900 रुपये.
तर ही बघा 900 रुपयाची आहे, कॉपरमध्येच आहे आणि वेगळा पॅटर्न आहे काहीतरी. आणि फॅब्रिक बघा सॉफ्ट आहे एकदम.
थोड़ा अलग हिसाब बोलते हो।
त्याच्यामध्ये बघा हे असं फॅब्रिक आहे. फॅब्रिक बघा एकदम सॉफ्ट आहे, असं सुळसुळीत फॅब्रिक आहे आणि टसल आहे त्याला. याचा पदर भरलेला आहे का?
हाँ,
ओके, पदर पण बघा भरलेला आहे याचा आणि अशा पदराला छान टसल्स लावलेले आहेत.
असं पदर आहे.
पदर बघा असा एकदम छान आहे, भरलेला आहे. खूप छान आहे साडी, खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये पण 7-8 कलर आहेत.
कलर आहे ना, 4-5 कलर आहे.
7-8 कलर. ओके, तर याच्यामध्ये 4-5 कलर आहेत. हाच कलर बघा किती सुंदर आहे, असा चिंतामणी शेड आहे, मस्त आहे. तर हा पण बघा एकदम असा रॉयल ब्लू आहे, मुनियामध्ये आहे पैठणी ही आणि एकदम रिच आहे कलर. हिची प्राइस काय आहे?
1050.
1050ची आहे आणि फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे. तुम्हाला आता फील होत असेल की नाही मला माहिती नाही व्हिडिओमधून, पण खूप छान असं सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं. आणि याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे. त्याचा याचा पल्लू कसा आहे? पल्लू कुठे याचा? वाव, पदर बघा तुम्ही, प्रॉपर पैठणीचा पदर याला. खूप छान असा कॉपरमध्ये पदर आहे. तर ही बघा आत्ता मार्केटमध्ये खूप धुमाकूळ घातला होता या साडीने. प्रत्येक मला स्त्रीकडे अशा साड्या पाहायला मिळत होत्या आणि अजूनही त्याचा क्रेज गेलेला नाहीये या साडीचा. अशी ही पिकॉकवाली. तर याची प्राइस काय तुमच्याकडे?
1050.
तर ही पण यांच्याकडे बघा 1050ला आहे. आणि याच्यात पण कलर आहेत का ऑप्शन?
कलर आहे ना 7-8 कलर.
आणि याच्यामध्ये आता तुमचा हा कसा, हा सेम कलर आहे, तर ह्याच्यामध्ये कधी कधी आता बॉर्डर वेगळी, इथला वेगळा, असा पण, असे पण आहेत का तुमच्याकडे?
दुसरा कलरला कॉन्ट्रास्ट येणार आहे त्याच्यात.
हां, कॉन्ट्रास्ट असतो. ओके, तसे पण आहेत. मग ती पण 1050लाच का?
हो.
ओके, तर बघा मग याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर्स मिळणार आहेत. ती पण 1050ला आणि फक्त. आणि मस्त असे टसल्स आहेत बघा तुम्ही, टसल्स पण खूप छान आहेत. पण बघा सेल्फमध्ये पैठणी आहे, खूप छान आहे, डिमांडिंग आहे सेल्फमधल्या पैठणी,
हाँ,
पूर्ण कॉपरमध्ये. याची रेंज काय आहे?
अच्छा रेट बोल दिया, जीएसटी लगा रहा हूँ. हाँ, होलसेल रेट बोल दिया, जीएसटी लगा.
पदर बघा याचा असा आहे पूर्ण कॉपरमध्ये आणि याच्यात पण कलर्स मिळणार आहेत तुम्हाला, पूर्ण सेल्फमध्ये आहे.
2200 रुपयाला.
2200 रुपयाला ही पैठणी बघा सेल्फमध्ये, खूप छान आहे. तर ही पण बघा खूप छान आहे पैठणी, कॉन्ट्रास्टमध्ये अशी बॉर्डर आहे त्याची आणि याचा फिरता कलर आहे थोडासा.
पदर बघायचा, प्रॉपर पैठणीचा आहे. खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन.
3091.
3091. ओके, म्हणजे 3091 रुपये. पॅटर्न आहे
ये सॉफ्ट में आता है एकदम कार्ड बदल में।
सॉफ्ट. तर ही बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे हे, एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम सुळसुळीत आहे. बॅकसाईड बघा याची आहे अशीच आहे प्लेन. खूप छान आहे, टसल्स आहेत मस्त त्याला. खूप सॉफ्ट आहे, खूप जास्ती सॉफ्ट आहे अशी.
ये इसका पैटर्न है,
आणि हा पदर आहे बघा, खूप छान आहे हे पण. काय म्हणतात याला?
सॉफ्ट ही बोलते हैं इसे, सॉफ्ट।
सॉफ्टी बोलते.
इसमें भी दो पैटर्न आते हैं, एक स्टोन का आता है, एक विदाउट स्टोन आता है।
ओके, तर ही विदाऊट स्टोन आहे आणि याच्यात स्टोन मध्ये सुद्धा आहेत.
विदाउट स्टोन
आणि याची प्राइस रेंज काय आहे?
ये आपको पड़ेगा 908 रुपये।
908 रुपयाला पडणार आहे ही. आणि जर तुम्ही फॅब्रिक जर बघताल प्रत्यक्षात तेव्हा तुम्हाला कळेल की किती असं मलाई टाईप असं त्याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट. आणि याच्यामध्ये स्टोन वर्क सुद्धा येणार आहे. मग स्टोन वर्कचे प्राइस वेगळे आहेत का त्याचा प्राइस वेगळा आहे ना?
उसका वेगा।
ओके. जी साडी आपण सॉफ्टमध्ये पाहिली त्यातलीच ही स्टोनमध्ये आहे आणि तुम्हाला बघूनच कळत असेल त्याचं फिनिशिंग, त्याचं फॅब्रिक किती सॉफ्ट आहे ते.
ये मीना बॉर्डर आता है, पूरा मीना वर्क है,
पूर्ण बघा मीनावर्क आहे त्याच्यावर, खूप आणि सॉफ्ट आहे फॅब्रिक, खूप छान आहे. आणि याच्यामध्ये पण कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत. बघा लग्न सराईसाठी हल्ली खूप छान आहे हा ऑप्शन आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातला कार्यक्रम असेल, असं छान काहीतरी तुम्ही सॉफ्ट काठपदरमध्ये पण असं सॉफ्ट बघत असाल तर खूप छान ऑप्शन आहे हा.
लाइट उतरून जाएगा एका चालू कर, चालू है. कोण नाही सॉफ्ट सिल्क मध्ये.
आणि याच्यामध्ये त्या स्टोन वर्कमध्ये अजून एक पॅटर्न आहे, विदाउट स्टोन आहे.
विदाउट स्टोन। ये कमी का है।
ओके ओके, फॅब्रिक तोच आहे सॉफ्टवाला, फक्त याला स्टोन नाही आहे आणि याची प्राइस कमी आहे. त्याची प्राइस किती आहे स्टोनवाल्याची?
ये 7 इसके ना
हा
वो 1085 रुपये।
1085 रुपयाची आहे ती, 1085.
चार कारण होतं.
आणि ही विदाउट स्टोनवाली आहे.
भी दुकान में भी है।
हा थोडासा कडक आहे फॅब्रिक, त्यांचा जसा सॉफ्ट आहे, आधीचा सॉफ्ट पाहिलेला.
ये 719 रुपये।
ही 719 रुपयाची आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक मी जो जो पॅटर्न तुम्हाला दाखवते प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत. तर हा एक आहे का त्याच्यामधलाच आहे का स्टोनमध्ये?
तो जो आपण हा पॅटर्न पाहिला, ह्यातला अजून एक थोडासा वेगळा आहे बघा तुम्ही, स्टोनमध्ये आहे आणि पूर्ण त्याच्यावर अशी डिझाईन आहे, पूर्ण अशी गुलाबांची. हे काय म्हणतात, कसलं म्हणतात त्याला हे?
सॉफ्ट सिल्क
सॉफ्ट आता है,
नाही नाही, हे जे आहे काम मीना,
मीना वर्क
मीना वर्क। हाँ, मीना वर्क प्लस स्टोन है।
पूर्ण मीना वर्क आहे त्याच्यावर. ओके, पूर्ण मीना वर्क आहे ह्याच्यावर बघा आणि स्टोन आहेत. आणि फॅब्रिक जर बघाल तर निश्चिंत राहा, कारण खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की कडक वगैरे, अजिबात नाही आहे, खूप सॉफ्ट आहे, एकदम चापून चुपून बसणारं फॅब्रिक आहे
देखो बढ़िया कलर डाल दो।
बनारसी।
आणि खूप रिच आहे. हा बनारसी आहे, हा बघा बनारसी पॅटर्न आहे. एखाद्या नवरीसाठी हा खूप छान दिसणार आहे.
ये नहीं बहुत मैं दिखा दूंगा, रुको आप।
म्हणजे आधीच्या ज्या विधी असतात, आधीचे जे काही रिच्युअल्स असतात आपल्या लग्नाचे, तर त्याच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, कारण असा भरगच्च आहे आणि असा कलर खूप छान आहे. हा कोणता?
ये
उठा ले बाहर कर लिया मत बोले
ये ऑर्गेन्जा आता है,
ही बघा ऑर्गॅन्झा आहे. आपण आता ज्या फॅन्सी पाहिल्या वर्कमध्ये त्याच्यामध्ये पण आपण ऑर्गॅन्झा पाहिली आणि काठपदरमध्ये सुद्धा ऑर्गॅन्झा आहे यांच्याकडे आणि खूप रिच आहे.
हेलो
बघा तुम्ही बघून तुम्हाला कळत असेल, खूप रिच आहे ही ऑर्गॅन्झा.
ये डबल शेड में आता है।
फोन पर पूछो,
डबल शेड आहे याचा,
ये देखो इधर से देखेगा अलग अलग है,
तुम्हाला बघून कळत असेल बघा तुम्ही. आणि याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
ये बॉक्स के बैठो बैठो मैंने वो सेम भेजा ना वही आइटम आएगा।
अलग अलग डिजाइन वगैरह चाहिए ना।
डिझाईन पण त्याच्यात वेगळ्या आहेत. आता जी तुम्ही डिझाईन पाहिली त्याच्यात तुम्हाला डिझाईन पण वेगळी मिळणार आहे. हा पण बघा वेगळा पॅटर्न आहे. ह्याचा कुठला पॅटर्न आहे हा?
मैं पूछो एक 5 मिनट में कहूँ था ना।
ये ऑर्गेन्जा ही है सब, ऑर्गेन्जा टिश्यू में आता है
ऑर्गॅन्झा ही आहे का? ओके, तर ही बघा, ही पण ऑर्गॅन्झा आहे, ही ऑर्गॅन्झा टिश्यू आहे, ही पण ऑर्गॅन्झा होती. याच्यात पण तुम्हाला ही डिझाईन कलर ऑप्शन वेगळे मिळणार आहेत.
सब सब मिलेगा।
ही पण ही ऑर्गॅन्झा टिश्यू आहे, ही पण ऑर्गॅन्झा. ओके, तर ही पण ऑर्गॅन्झा आहे बघा. ऑर्गॅन्झामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, हे मला आज कळाले, एवढे सारे प्रकार आहेत. ही पण ऑर्गॅन्झा आहे. प्रत्येक ऑर्गॅन्झा पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहेत. वाव, हा पण बघा कलर खूप सुंदर कलर आहे. जर तुम्हाला हळदी फंक्शनसाठी जर तुम्ही एखादा छान असा युनिक पॅटर्न बघत असाल तर खूप छान ऑप्शन आहे बघा. हा असा येल्लो आहे, ग्रीन आहे मिक्स, आणि येल्लो आणि ग्रीन कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. ऑर्गॅन्झा प्रेमी जर कोण असेल तर तुमच्यासाठी खूप अशी छान संधी आहे, तुम्हाला खूप पॅटर्न मिळणार आहे तिथं ऑर्गॅन्झामध्ये.
ये हमारे हमारे यहाँ गर्ल्स का सबसे पहली पसंद।
ये क्या इथं बघा मुलींचा यांच्या इथला आवडणारी ही पॅटर्न आहे खूप जास्ती, खूप छान आहे.
नमस्ते अंकल जी,
कलर बघा खूप फ्रेश आहे, एकदम रिच वाटते. याची प्राइस काय आहे?
गायत्री क्रिएशन
हे जे ऑर्गॅन्झा दाखवले यांच्या प्राइस रेंज साधारण सांग काय आहे?
टेम्पो लेकर आया ना इधर माल देखो
इनका आता है 1200 से लेके 1500, 1600, 1700,
अरे वो साड़ी बनवाने का लिए आपको इधर आया ना मैं वही
1200 से लेके 1500 1600.
1700, 1800।
Okay, thank you.
अपना रूपाराम जी की दुकान से
तर रेंज पण बघा एकदम रिझनेबल आहेत.
क्या रेट है?
तर हा पण बघा, आता पॅटर्न जे दाखवत आहेत त्याचा कलर बघा, खूप सुंदर कलर आहे, एकदम पेस्टल शेड आहे.
ये देखो इसका कपड़ा बग के देखो, एक बार कपड़ा देखो,
आणि कपडा जर तुम्ही बघताल तर खूप सॉफ्ट आहे फॅब्रिक. हे कसलं फॅब्रिक आहे हे? खूप सॉफ्ट आहे.
ये जॉर्जेट आता है, जॉर्जेट।
कोणता? ओके, ही जॉर्जेटमध्ये.
ये अभी नया आया है कपड़ा ही मार्केट में।
ओके, तर ही पूर्ण जॉर्जेट आहे.
कपड़े के ऊपर जो है ना ये कार्ड का वर्क है ना, ये अभी नवीन आया है पूरा।
ओके ओके, तर ह्यांच्याकडे हा आता नवीन पॅटर्न आला आहे आणि पूर्ण जॉर्जेटमध्ये. म्हणजे तुम्ही विचार करा, जॉर्जेट आपलं किती सॉफ्ट असतं. आणि याची प्राइस काय?
1400 रुपये
1400 रुपये फक्त प्राइस. याच्यात पण कलर्स आहेत.
कलर है। और ये बाहर है ना, बाहर इसी का रेट है ना लगभग 3000 3500 है।
ओके, तर यात पण. ओके, मग ही जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर 3-3.5ला पडणार आहे, कारण याचं फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे. दिसताना पण बघा तुम्ही किती रिच वाटतेय. आणि हा पल्लू आहे त्याचा, तुम्ही जर प्रॉपर ड्रेप करताल तर खूप छान दिसेल. आणि यांच्याकडे फक्त 1500, राईट? 1500 रुपयाला पडणार आहे.
अलग अलग 3-4 डिजाइन आता है।
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन पण मिळणार आहेत, कलर सुद्धा मिळणार आहेत. पण तुम्ही जेव्हा इथं येताल शॉपिंगसाठी तर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करायला विसरू नका. तुम्ही आले की आवर्जून सांगा की तुम्ही आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ पाहून इथं आलेला आहात. तर बघा, त्याच साडीमध्ये हा कलर आहे आणि हळकुंडी कलर आहे. मस्त असा हळकुंडाचा कलर कसा असतो तसा हळकुंडी कलर आहे. तर कुठली नवरी जर बघत असेल तर मी तिला आवर्जून सांगेल की ये आणि यातला एक पीस घे, <laughs> कारण खूप छान आहे, खूप सॉफ्ट आहे आणि खूप रिच दिसतोय. बघा तुम्ही, कोणीही आरामशीर सांगेल ही 3-4 हजाराची साडी आहे जर तुम्ही ही छान प्रॉपर ड्रेप केली तर.
एक देखो ये डिजाइन है,
वाव, याच्यामध्ये डिझाईन आहेत बघा, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
3 अलग अलग डिजाइन है।
ही पण बघा खूप सुंदर आहे, खूप छान आहे. कलर बघा तुम्ही. साडी कधी कधी बघूनच आपल्याला फॅब्रिक कळतं, त्याची क्वालिटी आणि फिनिशिंग कळतं, तर खूप छान आहे. तर ही एक पैठणी दाखवतात आपल्याला. वाव, कलर बघा त्याचा, किती रिच कलर आहे. म्हणजे काहीतरी वेगळा शेड आहे. रेग्युलर आपले कॉमन कलर घेण्यापेक्षा असं जर काहीतरी वेगळं घेतलं ना तर ते सगळ्यांमध्ये उठून दिसतं, कारण रेग्युलर कलर प्रत्येकाच्याच अंगावर दिसतात, पण हे असे जर वेगळे कलर दिसले ना तर तुम्ही सगळ्यांमध्ये काहीतरी वेगळे उठून दिसता. आणि खूप छान पैठणी आहे बघा ही, आणि याच्यामध्ये लायनिंग आहे.
ये पदर है,
हा पल्लू आहे आणि त्याच्यामध्ये तशी लायनिंग आहे. खूप छान आहे. कसली पैठणी आहे ही?
ये गड़ियाल आता है, गढ़वाल गढ़वाल।
गडवाल का गडियाल? गडवाल पैठणी आहे बघा तुम्ही. ओके, म्हणजे याचा जी बॉर्डर दिसतीये ही गडवालची आहे आणि मध्ये पल्लू त्याचा पैठणीचा आहे. सही, म्हणजे ज्यांना गडवाल पैठणी हे पॅटर्न आवडतात, खूप छान ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. याची प्राइस रेंज काय?
प्राइस रेंज है ये 2973 रुपये.
2973 रुपये. मला याचा बॉक्स दाखवा, कारण दादानी ज्या बॉक्समधनं काढली ना, खूप छान असा छोटासा बॉक्स होता, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की खूप छान आणि सॉफ्ट असं फॅब्रिक आहे त्याचं.
इसका एक बार घड़ी खुल जाता है तो घड़ी भी नहीं जमता वापस.
हा ना, म्हणजे त्याची बघा घडी पण नीट परत घालता येत नाही,
ये आगे से ही आता है, पूरा आगे से ही आता है, हैंडवर्क आता पूरा.
कारण त्यांनी ना तो जो बॉक्स काढला ना खूप छोटा बॉक्स होता आणि त्यांनी त्या बॉक्समधनं ती साडी आपल्या फक्त तुमच्यासाठी त्यांनी काढली आहे दाखवायला. मी तुम्हाला बॉक्स दाखवते ती कशा बॉक्समध्ये होती, या बॉक्समध्ये होती. अजून एक आहे का अशी? फक्त बॉक्स दाखव, ओपन करून काढू नको.
ये देखो पूरा पैकिंग में आता है.
हे बघा पूर्ण पॅकिंग आहे आणि खूप छोटा बॉक्स आहे आणि अशी घडी पण त्यांना नंतर परत घालता येत नाही, त्यामुळे बघा.
ये देखो
आणि याच्यामध्ये पण खूप कलर ऑप्शन आहेत, खूप छान आहे. आणि 2900 रुपये ना, 2900 पुढे काहीतरी बोलला तो थोडंसं.
73.
2973, 2973 अशी प्राईज आहे. मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला जाताल तर मला नाही वाटत ही 4च्या खाली साडी मिळेल तुम्हाला.
ये देखो
वाव, हे बघा पॅरेट आहेत, तुम्हाला दिसत असतील. एक मला वाटते कॉपरमध्ये आणि एक सिल्वरमध्ये पैठणी आहे.
इसको निकल के
पैठणीमध्ये पण ह्यांच्याकडे खूप सारे प्रकार आहेत.
क्या किसी को लगता है ना स्पेशल हिरवा लगता है तो उसके लिए स्पेशल हिरवा रखते हैं.
हां, कोणाचा साखरपुडा असेल, साखरपुड्याला किंवा काहींकडे हळदीला हिरवा कलर लागतो, तर किती सुंदर ऑप्शन आहे बघा तुम्ही.
ये देखो,
आणि असे दोन कलरचे पॅरेट आहेत त्याच्यावर, खूप छान आहे पैठणी. याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत, पण हा पण कलर बघा खूप छान आहे.
ये देखो अलग अलग डिजाइन वगैरह चाहिए ना तो अलग अलग डिजाइन वगैरह.
ही पैठणीच आहे. ओके, ही पण थोडीशी वेगळी पैठणी बघा, हिरव्यामध्येच आहे.
स्पेशल हिरवे में आता है ये सब.
त्याची बॉर्डर बघा, बुट्टी बघा वेगळी आहे. आपल्याकडे चंद्रकोर आहे, चंद्रकोर असेल तर मला एखादी दाखव. तर बघा आता आपण चंद्रकोर पैठणी बघतोय, सगळ्या टाईपच्या पैठण्या आहेत त्यांच्याकडे. लग्न सराईसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे चंद्रकोर.
ये पदर है इसका,
आणि कलर पदर आहे हा.
ये ब्लाउज है.
ओके, हा ब्लाऊज आहे, रेड कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे. आणि चंद्रकोर पण बघा त्याच्या, एक सिल्वर आणि एक कॉपर अशी आहे. आणि फॅब्रिक बघा, सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि फिरता कलर. याची प्राइस काय चंद्रकोरची? छान असे टसल आहेत त्याला.
1394 रुपये,
1394 रुपये. तो बघा 1394 म्हणजे 1394 अशी प्राइस आहे.
1394.
आणि खूप होलसेल रेटमध्ये तुम्हाला चंद्रकोर पैठणी मिळणार आहे. बघा तुम्ही ती पॅरेटवाली खालची ग्रीन, त्याची प्राइस काय होती पॅरेटवाली प्राइस?
ये 2347 रुपये.
ओके, 2347 रुपये म्हणजे 2347 अशी प्राईस आहे या ग्रीन याची. आणि खूप होलसेल रेटमध्ये बघा, रिजनेबल आहे. सिंगल पीस पण मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ की हे होलसेल रेट आहेत तर तुम्हाला सिंगल मिळेल की नाही, तर सिंगलसुद्धा मिळणार आहे. अजून एक काहीतरी वेगळा पॅटर्न आपण पाहतोय, ऑरेंज.
अरे इधर नहीं है, इसमें का
500 वाला और किधर है?
500 वाला उस दुकान में है।
तर हा कोणता पॅटर्न आहे?
ये बनारसी का तना था।
बनारसी बघा ही, आणि खूप
गुलाबी गुलाबी ज्यादा पड़ा है.
शाईन खूप आहे या साडीला. आणि वर छोटी बॉर्डर, वन साईड बॉर्डर आहे, म्हणजे खाली बघा हेवी बॉर्डर आहे.
नहीं, वो ऊपर का बॉर्डर आता है, अलग कुछ नहीं है, उसको बोलो ये डिजाइन है।
हा वही ना, वन साईड बॉर्डर म्हणजे वर अशी छोटी बॉर्डर आहे आणि खाली अशी हेवी बॉर्डर आहे. कधी कधी काहींचा असतो प्रॉब्लेम की आम्हाला खूप जाड बॉर्डर नको एक साईडला, तर त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. वर अशी नाजूक मिळणार आहे आणि खाली अशी हेवी बॉर्डर मिळणार आहे, त्यामुळे तुमची साडीचा लुक पण असा हेवी दिसणार आहे. आणि बघा खूप शाईन आहे ह्याला आणि तेवढं सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं.
ले जाओ बाहर को
आणि याच्यामध्ये पण कलर आहेत आणि फिरता कलर आहे हा.
कहीं वो
ब्रायडल कलेक्शन आहे इथं सगळं बघा तुम्ही. शालू वगैरे तर 2000 पासून शालू आहे तिथे, मग तुम्ही घ्याल तसे. हा बघा बनारसी शालू आहे जरा, जो आपला टिपिकल शालू असतो ना तसा शालू आहे हा, जो की 2000 रुपयाला आहे ना हा. तर हा पण बघा शालूच आहे, पूर्ण वर्क आहे त्याच्यावर, असं बारीक सरोस्की काम आहे त्याच्यावर, पूर्ण बनारसी आहे.
बनारसी चालू
छान असा तुम्हाला रेग्युलर टिपिकल असा शालू जर घ्यायचा असेल तर खूप छान ऑप्शन आहे हा. कितीचा आहे हा?
6500 रुपये.
हा 6500 रुपयाचा आहे. तर बघा 6500 रुपयाचा आहे. तर याच्यामध्ये पण कलर आपल्याला मिळणार आहेत ना शालूमध्ये पण? ओके. तर डिझाईन बघा, टसल्स बघा त्याचे, खूप सुंदर असे पेस्टल रिच कलर आहेत. तुम्ही शालू म्हणून घ्या किंवा तुम्ही स्वतःसाठी पण घ्या, खूप छान वाटतंय. कलर बघा एकदम पेस्टल कलर आहे.
तर या साडीचा ओरिजिनल कलर करण्यासाठी ही पूर्ण लाईट ऑफ केली, जेणेकरून तुम्हाला ओरिजिनल कलर कळेल.
कलर प्रत्यक्षात तुम्ही बघताल ना तर खूप सुंदर कलर आहे. इलायची कलर असतो ना त्या टाईप कलर आहे. आणि फॅब्रिक बघा खूप सॉफ्ट आहे, खूप छान आहे. तुम्ही जर कलर कॉम्बिनेशन बघताल, डिझाईन बघताल तर खूप छान आहे. आणि फॅब्रिक बघा सॉफ्ट आहे, अजिबात कुठेही कडक फॅब्रिक नाही आहे.
पण हे आता शालू बघतोय की 3000 ते 6000च्या रेंजमध्ये आहेत. 6000च्या वर नाही आहेत सगळे, 6000 पर्यंतच आहे, म्हणजे 3000, 4000, 6000. आणि असे टसल्स आहेत बघा तुम्ही. इथे पण बघा अशा पटोला साड्या आहेत, कलर आहेत त्याच्यामध्ये.
तिथं मला वाटतं त्यांनी आपल्याला 4-5 कलर दाखवले ना, मग घेऊ तेच 5 कलर. आवडू नाही तर नाही आवडू, जाऊ दे.
कहाँ पे?
त्याला सांग.
हा उस बताओ सर. बघा ही 900 रुपयाची आहे पटोला, याच्यामध्ये कलर्स पण मिळणार आहेत आणि खूप छान आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि हे त्याचं पोस्टर आहे.
तर अशा काही कॉटनच्या सहावारी साड्या आहेत ज्या की 250 रुपयापासून स्टार्ट आहेत, म्हणजे इरकल असू देत किंवा अजून त्या स्क्वेअरमध्ये असतात. इथे बघा या स्क्वेअरमध्ये तशा टाईप असू दे, फक्त 250 रुपयापासून सुरुवात आहे. त्यानंतर इथे पुढे बघा साऊथ कॉटन, मदुराई कॉटन जे असतं त्या प्रकारच्या साड्या आहेत ज्या की 500 रुपयापासून आहेत आणि 10 वार आहेत त्या. तर बघा फक्त 500 रुपयापासून आहेत आणि खूप व्हरायटी आणि कलर्स आहेत. आणि इथे बघा नऊवारी साड्या आहेत आणि फक्त 350 रुपयापासून स्टार्ट आहे. कलर बघा किती छान आहे. जरा 350 वाली दाखवा बरं आम्हाला नऊवारी.
नऊवारीमध्ये पण सगळे कलर आहेत बघा तुम्ही. आता एकदम बेसिक रेंज त्यांची 350 आहे. आपण 350 वाली बघूयात कशी आहे नऊवारी. ओके, तर ही बघा ही 350 रुपयाची नऊवारी आहे. अशी सिंपल छोटे काठ. आणि अप टू कितीपर्यंत आहे नऊवारी?
3-4 हजार पर्यंत.
3-4 हजारपर्यंत आहे. ओके, प्रॉपर हे गोडाऊनच आहे बघा. सगळं इथं तुम्हाला साडी स्टॉक दिसेल. आणि फक्त साड्याच नाही, ते तुम्हाला टॉवेल, टोपी, ब्लँकेट या गोष्टीसुद्धा मिळणार आहेत.
तर या शॉपच्याच गेल्या व्हिडिओत आपण पाहिलं डेली वेअर, देण्या घेण्याच्या साड्या, साध्या 100 रुपयापासून साड्या पाहिल्या. या व्हिडिओमध्ये आपण सगळं काठपदर, नऊवारी साडी कव्हर केलं आणि अजून मी तुमची उत्सुकता ताणून ठेवणार आहे, कारण या शॉपचा पुढचा व्हिडिओ आपण घागरा स्पेशल पाहणार आहोत. मी काही सॅम्पल घागरे तुम्हाला दाखवणार आहेत एकदम रिझनेबल आणि होलसेल रेटमध्ये, तर पाहायला विसरू नका पुढचा सुद्धा वेडिंग स्पेशल व्हिडिओ. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.